नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत.
डिंकाचे लाडू सगळेच बनवतात, पण बाळंतिणीसाठी त्यात विशिष्ट औषधी टाकल्या जातात हे बऱ्याच जणांना माहिती नाही किंवा त्यांच्याकडे हे सांगणारे कोणी नसते. त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला आहे, त्याचा उपयोग त्यांना जरूर होईल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
मला खात्री आहे तुमच्या परिचयामध्ये जर कोणाला याची गरज असेल तर तुम्ही त्यांच्याशी नक्की शेअर कराल.
प्रसूती कळा आणि प्रसूतीमुळे स्त्रीच्या शरीराची हानी होते, त्यामुळे नवजात बाळाची काळजी घेण्याबरोबरच बाळंतिणीची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. प्रसूतीनंतर अशक्तपणा येतो, हाडे शिथिल झालेली असतात, पचनक्रिया नाजूक झालेली असते, असे अनेक बदल बाळंतिणीच्या शरीरात झालेले असतात. तिचे शरीर पूर्ववत होण्यासाठी पोषक मूल्यांची गरज असते, त्यासाठी बाळंतिणीला डिंकाचे औषधीयुक्त लाडू दिले जातात.
इथे मी एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी एक वाटी सुकं खोबरं नारळाचा किस करून घेतलेला आहे. हा विक्रेतीने घरीच करून घेतलेला आहे. हा मी कोरडा भाजून घेणार आहे. हा हलकासा गुलाबी रंग येईस्तोवर परतून घ्यायचा. हा लो फ्लेमवरच हे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. जर गॅस मोठी केली तर ते जळून जाईल. आता तुम्ही बघू शकता याचा हलकासा रंग बदललेला आहे. हाडातून उठता बसता जर कटकट आवाज येत असेल तर नक्की सुकं खोबरं खा. आता मी हे एका भांड्यात काढून घेत आहे. याच भांड्यात मी दोन चमचे खसखस घेतली आहे, ती भाजून घेऊ. लो फ्लेमवरच भाजायची आहे. खसखस आणि खोबरं हे सुकंच भाजून घेणार आहोत आपण. हे खसखस मी कोरडीच हलकीशी भाजून घेतली आहे, भाजून झाली आहे. आता मी हे एका भांड्यात काढून घेते. पॅन हे आपलं गरमच आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथे दोन चमचे साजूक तूप मी टाकणार आहे. सुकेमेवा आपण भाजून घेणार आहे. इथे मी एक वाटी काजू घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकणार आहे. ते साजूक तुपात थोडं परतून घेऊ. याच्यामध्येच मी एक वाटी बदाम टाकणार आहे, ते परतून घेऊ. हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. मेव्यांमध्ये लो फॅट्स असतात. बदामामध्ये अनेक प्रकारचे प्रथिने असल्यामुळे शरीराला उपयुक्त आहे, शक्तिवर्धक आहे. तर याच्यामध्ये मी ही खारीक आहे, याची हे बारीक करून घेतले आहे खारीक, ती मी टाकणार आहे एक वाटी. हे खारीकमुळे बाळंतीच्या शरीराला बळकटी मिळते. हे परतून घेऊ.
यामध्ये मी पाऊण वाटी किसमिस टाकत आहे. हे एक वाटी अक्रोड टाकत आहे. हे पण हाडांसाठी खूप छान आहे. आणि याच्यामध्ये मी अर्धे वाटी पिस्ता घालणार आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स हलकेसे मी परतून घेणार आहे दोन ते तीन मिनटं. तर याच्यामध्ये मी पाऊण वाटी अंजीर टाकणार आहे. हे सर्व मिळून आपण एकत्र छान परतून घेणार आहोत. दोन मिनटं हे मी साजूक तुपात परतून घेतले आहे, झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे एका भांड्यात काढून ठेवते. हे थंड झाले की मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे मी दोन वाट्या मखाणे घेतलेले आहेत, हे याच्यामध्ये टाकणार आहे. हे पण सुके भाजून घेणार आहे. हे हाडांसाठी खूप छान आहे, त्याच्यामुळे मी या लाडवामध्ये टाकणार आहे. हे मखाणे जरा थोडं कुरकुरीत होईस्तोवर भाजून घ्यायचे आहे. हाताने तोडून बघायचं, हाताने तुटत आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड झाले की मिक्सरमधून मी त्याला बारीक करून घेणार आहे. या भांड्यात मी साजूक तूप टाकणार आहे दोन चम्मच. त्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी धावड्याचा डिंक मिळतो तो घेतलेला आहे. थोडा असा क्रीम कलरसारखा असतो, पिवळसर. बाबूचा पण डिंक वापरू शकता, पण धावड्याचा डिंक बाळंतिणीसाठी उत्तम आहे. हा मी डिंक स्वच्छ असा हा डिंक आहे, त्याला बारीक करून घेतलेला आहे. तर हे तूप गरम झालं साजूक तुपात त्याला थोडं थोडं टाकून हा तळायचा आहे, जास्त टाकायचा नाही आहे. जर मोठ्या फ्लेमवरच तळून घेतला तर हा डिंक जळेल. एकदम स्लो फ्लेमवरच हा आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. छान फुटत आहे, तुम्ही पाहू शकता छान फुटलेला आहे. अशा प्रकारे हा डिंक तळून झाला की हा काढून घ्यायचा आहे. डिंकामध्ये पोषक तत्व भरपूर असतात.
बाळ बाळंतींसाठी डिंकाचे लाडू अतिशय उपयोगी असतात. शरीराला मजबूती येते. पाठीच्या हाडाला डिंक मजबूत बनवते. बाळंतिणीला दूध येण्यासाठी हे लाडू दिले जातात. डिलिव्हरीत आलेला अशक्तपणा याच्यामुळे कमी होतो. रोज एक ते दोन लाडू खाल्ल्यास बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. हे लाडू गरम असते म्हणून एक ते दोन लाडूच्या वर लाडू हे खाऊ नये. एक वाटी मी काळा खजूर घेतलेला आहे. हा खजूर बाजारामध्ये मिळतो. हा बिया नसलेलाही खजूर मिळतो. मी इथे बिया नसलेलाच खजूर घेतलेला आहे. हा आता मी या लाडवामध्ये टाकणार आहे. त्यासाठी मी हे गरम पॅन भांड्यात हे थोडं मेल्ट करून घेणार आहे. हा खजूर मी गरम भांड्यात थोडा मेल्ट करून घेतला आहे. खजुरामुळे बाळंतींचं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. इथे मी अर्धे वाटी अर्धे पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं गोड आवडत असेल तसं कमी जास्त घेऊ शकता. हे मी पॅनमध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये दोन चम्मच पाणी टाकणार आहे. हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ हा वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी याच्यामध्ये लहान गोखरू ही औषधी वनस्पती आहे, ती मी अर्धे ते पाऊण वाटी यात टाकत आहे. बाळंतींसाठी खूप उपयुक्त अशी आहे. वात पित्त कफ या तिघांना नियंत्रित करतो. शक्तिवर्धक आहे. गर्भाशयावर सूज असेल तर ती कमी करते. हा मोठा गोखरू आहे, तोही मी अर्धी वाटी घेतला आहे, याच्यामध्ये टाकणार आहे. हे आयुर्वेदिक दुकानात ह्या जडीबुटी मिळतात औषधी. तुपात थोडे परतून घ्यायचं आहे. आता ह्या पॅनमध्ये थोडं तूप गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धे ते पाऊण वाटी ही जडीबुटीचे औषध आहे, त्याला शोकचिनी म्हणतात. हे बाळंतपणात आलेला अशक्तपणा कमी करते, पचनासाठी हलकी आहे, वात पित्त कफ शांत करते, भूक वाढते आणि आणि शरीराला ताकद देते. तुपात थोडे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच मी दूध कांड्या मिळतात त्याची मी पावडर करून घेतली आहे. हे मी याच्यात तीन चम्मच टाकणार आहे. हे हलकंसं तुपात आपण परतून घेऊ. तसंच याच्यामध्ये हे कंबरकस मी टाकणार आहे. कंबरकस अशा प्रकारे असतो, मुलायम असा हा कंबरकस असतो. ही एक दिव्य औषधी आहे. हे हाडांना मजबूत बनवते. डे बाळंतपणात हाडं शिथिल झालेली असतात, त्यामुळे हे हाडांना मजबूत बनवते. कंबरदुखीत फायदेमंदी आहे, कंबरदुखी दूर होते. हे याच्यामध्ये मी दोन चम्मच
दोन ते तीन चम्मच मी याच्यामध्ये टाकणार आहे. हाडे तुटलेली असेल तर हाडंही या औषधीने जोडली जाते. याच्यामध्ये मी दोन चम्मच तूप टाकणार आहे. हलकंसंच याला परतून घ्यायचं आहे, भाजायचं नाही आहे. आणि आपण हे बाकी जे आपण साहित्य हे बारीक करून घेतलं आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक जायफळ टाकते, अनिद्रेसाठी खूप उपयोगी आहे. आता मी हलकंसं परतून घेतलं आहे. मी गॅस बंद करते, गरमच आहे. आता याच्यामध्ये गाठी पिपरी मी एक चम्मच टाकणार आहे आणि एक चम्मच लेंडे पिपरी.
याला खलबत्त्यात थोडं बारीक कुटून मिक्सरमध्ये बारीक करून याची पावडर करून घेतली आहे.
ह्या औषधे बाळंतिणीसाठी अतिशय उपयुक्त आहे.
पिंपळीचा उपयोग श्वसन संस्था व पचन संस्थेसाठी होतो. पिंपळीमुळे वारंवार सर्दी, खोकला वगैरे त्रास होण्याचे प्रमाण कमी होते. अजीर्ण पोटदुखीवरही फायदा होतो.
आता हे आपण सगळं सगळं मिक्स करून घेऊ. डिंक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या बाकी ज्या औषधी आहेत जडीबुटी वनस्पती या आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. खोबरं आणि खाकस हे भाजून याची पावडर केलेली आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मखाने बारीक करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. जो मेवा आहे, काजू, बदाम, अक्रोड हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, त्याची पूड करून घेतली आहे, हे याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडीशी सुंठ पावडर टाकणार आहे एक चम्मच, एक चम्मच वेलची पावडर टाकणार आहे. सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ जो पातळ करून घेतला होता तो मी आधीच टाकलेला आहे याच्यामध्ये आणि त्याच्यावर मग तो डिंक टाकला होता. हे सगळं आता मी मिक्स करून घेते. हा खजूर आपण मेल्ट करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. आता मी हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे, त्याचे आपण लाडू बांधून घेऊ. हे मिश्रण गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे बांधले जातात व्यवस्थित. लाडू जर बांधले जात नसतील तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
लाडू तयार झालेला बांधव.
खायला पण अप्रतिम लागतो, सगळेच आवडीने खातील. मला खात्री आहे तुमच्या परिचयामध्ये जर कोणाला याची गरज असेल तर तुम्ही त्यांच्याशी नक्की शेअर कराल. नक्की करून बघा, कसं झालं ते सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.